नमस्कार, Deshonnati न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. लोकसभा निवडणुकीकडे आता अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून केव्हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असतानाच आता ही घोषणा तेरा किंवा चौदा मार्च रोजी होईल अशी माहिती एका वृत्तवाहिनीच्या सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. मार्चच्या मध्यात अर्थात तेरा किंवा पंधरा मार्च रोजी लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यास त्यानंतर साधारणतः महिनाभरानंतर प्रत्यक्ष निवडणुका होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पण आचारसंहिता निवडणुकीच्या घोषणा झाल्यानंतरच म्हणजेच चौदा किंवा पंधरा मार्चला लागू होऊ शकतात असाही अंदाज वर्तवला जातो. दरम्यान यंदाची लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस प्रमाणेच सात टप्प्यात होईल, तर पहिल्या टप्प्यातील मतदान हे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होईल असंही माध्यमानं आपल्या वृत्तात म्हटलं आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.